काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता, हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीका तोडीबाज, हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं. अरे मी चौबेबाईंनी कोर्टात अफिडेविट दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या 1.5 एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊंचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी 4 प्लॉट विकून 1.25 करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे 300 प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहित आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, 4 खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी यो या कोणी यो, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला माय बापाला माझा? अरे आम्ही पण हजार दाणे एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं.